मिरजेतील ऐतिहासिक वॉनलेस हॉस्पिटल हे आता North East Hospitality and Tourism Development Council संस्थेमार्फत चालवलं जाणार आहे. आर पी आय आठवले गटाचे ईशान्य भारत आठ राज्याचे प्रभारी विनोद निकाळजे, एन ई एच टी डी सीचे डायरेक्टर हितेश शिंदे आणि आर पी आय पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांच्या पुढाकारानं मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटल पूर्ववत सुरू करण्यात येणार आहे. तशा पद्धतीचा करार करण्यात आलाय. या हॉस्पिटलमधील कामगारांची थकीत रक्कम मिळणार असून पूर्वीच्या कामगारांना पुन्हा सेवेत समाविष्ट करून घेतलं जाणार आहे. त्याच पद्धतीनं अद्ययावत असं हॉस्पिटल सुरू केलं जाणार असून भविष्यात या ठिकाणी मेडिकल कॉलेजची सुरुवात केली जाणार आहे. वॉनलेस हॉस्पिटल हे एन ई एच टी डी सी संस्थेमार्फत चालवलं जाणार असल्यामुळं हॉस्पिटलचा स्टाफ कर्मचाऱ्यांनी आज जोरदार जल्लोष केला. फटाक्यांची आतषबाजी करून आनंद व्यक्त केला. सर विल्यम वॉनलेस यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी आर पी आयचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नानासाहेब वाघमारे, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्य अध्यक्ष पास्टर शशी कांबळे, शशी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्य उपाध्यक्ष पास्टर संदीप घोलप, वॉनलेस हॉस्पिटलच्या director doctor Prabha Qureshi, union leader Satish Vaydande, Raju Londhe, Suraj Babar, Pravin Awale, Rohit Kamble, Rohan Kamble, John Bhore, Ahilya Bhore, Suhas Waghmare, Nanda Kamble, Pramila Kamble यांच्यासहित कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ही वास्तू ऐतिहासिक आहे. ज्या मिरजेचं नाक आहे, या सांगली जिल्ह्याचं नाक आहे, ज्या वास्तूमध्ये सर्वसामान्य शेवटच्या घटकातल्या माणसाला सुद्धा कमी पैशामध्ये चांगला उपचार केला जातो, ती वास्तू इथं निस्वार्थी भावनेनं निर्माण केलेली वास्तू आहे. आपल्याला ती उभा करायची आहे. कोण काय सांगताय मला त्याच्या देणं नाही. निकाळजे साहेब, शिंदे साहेब तिघांच्या सोबत एम यू झाला आणि ही वास्तू उभा करण्याचं सगळ्यात मोठं काम आपण या ठिकाणी केलं. ही वास्तू उभा करणं म्हणजे इथल्या सर्वसामान्य शेवटच्या घटकाचं सुद्धा पोटाचा आधार निर्माण करणं आहे. इथल्या प्र-, परिसरातल्या लोक जे रुग्णांची हेळसांड होऊ लागलेले आहे, अनेक डॉक्टरच्या माध्यमातून, अनेक हॉस्पिटलच्या माध्यमातून इतकं मोठं लुटण्याचं षडयंत्र चालू आहे, ते सगळं थांबवायचं आहे आपल्याला, म्हणून ही वास्तू उभा करायची आहे. ज्या वॉनलेस साहेबांनी ही वास्तू निस्वार्थ भूमिकेनं उभा केली, लोकांची निस्वार्थी सेवा केली, त्याचीच पुनरावलोकन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आणि ही वास्तू तुम्हाला यकीन होणार नाही, येणाऱ्या काळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये दिसेल की इथलं दुकानदारी ज्यांची चालू आहे ना, लुटण्याची दुकानदारी, ती आपोआप बंद होईल.
आणि एकत्र आणल्यानंतर आज तुम्ही बघत आहे की या यु- ज्या युनिटीची पॉवर आहे ना, एवढी मोठी आहे की युनिटीच्या पॉवरनं आपलं इतकं मोठं काम झालंय की अशक्य गोष्ट आहे. आणि आम्ही हे गेले सहा सात महिने अ, आमच्या निकाय साहेबासाठी, अ, शिंदे साहेब आणि नानासाहेब असेल, अ, पास्टर संदीप आहे आणि ह्या लोकांनी खूप मोठं कष्ट आहे याच्यामध्ये. हे काय एकदम झालं नाही असं, त्याच्या पाठीमागे खूप मोठा प्रवास आहे. सतीश आहे आणि राजू आहे आणि आमची सगळी टीम आहे. अ, राहिलेले सगळे ड्यूज, ओके, जे रिटायर झाले त्यांचे ड्यूज, जे पेन्शन, इडलीचे पैसे, इडलीचे पैसे तर आम्ही ठरवले की ऑन the spot आपली सगळ्यात मोठी सभा आहे, ओके, त्या सभेमध्ये खूप लोक येणार आहेत. आणि निकाय साहेब आता दिल्लीला गेले आणि त्यांनी आपले काय लोकांचे सिनियर सिटीजनचे अपॉइंटमेंट घेऊन ते मोठी सभा घेणार आहे इकडं आणि ओपनिंग सेरेमनी पण मोठा करणार आहे. आणि सगळे पैसे सगळ्यांचं एक्झॅक्टली सगळे पैसे देणार पाठीमाग पाठीमागचं दाखवलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कुठली तुमच्या कुठल्याही अफवेवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही, ओके. आणि त्याच प्रकारे अ, ते इतक्या चांगल्या प्रकारे सुसज्ज हॉस्पिटल पुन्हा उभा करणार. हॉस्पिटलमध्ये लागणारे सर्व मशिनरी, सगळे आपले एवढं सगळं घाण झाले ते सगळं पुन्हा रिनोव्हेट करण्याचा प्लॅन आहे त्यांचा, स्वच्छ करायचा, सगळं ए टू झेड सगळं. आणि आपल्या सगळ्या कामगारांना कुठल्याही कामगाराला काढलं जाणार नाही, सगळे कामगार त्या त्या ठिकाणी काम करणार. हे जे हॉस्पिटल आहे ना, फक्त कामगारासाठी सुरू केलेलं आहे, ओके.
कारण कारण ज्या ज्या काही अडचणी होत्या, अंतर्गत होत्या, बाहेरल्या होत्या आणि बोर्डाच्या अनुषंगाने पण होत्या, त्या सर्वावरचं उत्तर एकच होतं, ते म्हणजे नानासाहेब वाघमारे आणि त्यांची टीम, निकाश साहेब आणि शिंदे साहेब. हे आम्ही नाही चॉईस केलेलं आहे, आम्ही काहीच केलेलं नाही, फक्त आम्हाला वापरलं गेलेलं आहे, ते देवाकरवी वापरलं गेलं आहे. मी सव्वीसला पण मी म्हटलं, everything is planned, everything is designed. परंतु कोणी डिझाईन केलं? एवढं डिझाईन तर भारी आम्ही नाही. पासष्ट तेच म्हणले, आम्ही फक्त चालवलं गेलंय, चालवणारा त्यो आहे. भरपूर रूमर्स उडवले गेल्या, भरपूर लोकांना चुकीचे कागद दाखवून सांगितलं गेलं की तुम्हाला काही दिलं जाणार नाही. अरे बाबा नो, एम यू कशाला म्हणतात? ज्याला स्टॅम्प असते, सिग्नेटरीचे सिग्नेचर असते, त्यांना एम यू म्हणतात. आणि त्यांना वाटलं आता ही लढवाई गेले मागं, परंतु जेव्हा मागं जातो तेव्हा जंप मारतो.